मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात काही गोष्टी अशा असतात की ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणावर साठवलेली असते. नवरात्रीच्या घटस्थापनेआधी या गोष्टी आपण आपल्या घरातून बाहेर काढून टाकल्यास देवी दुर्गा आनंदाने आपल्या घरामध्ये आगमन करते. ज्यामध्ये कोरड्या तुळशीचे रोप घरामध्ये ठेवणे अशुभ मानले जाते, त्यामुळे भगवान विष्णू क्रोधित होतात. जर तुमच्या घरातील तुळशीचे रोप कोरडे पडले असेल तर ते नवरात्रीच्या आधी काढून टाकावे, तरच माता दुर्गेचे आगमन आपल्या घरामध्ये होईल. तुमच्या घरात जर कोणत्याही देवी देवतांची तुटलेली मूर्ती असेल किंवा देवांची मूर्ती, जुने फोटो, प्रतिमा असतील तर त्यांचं त्वरित विसर्जन करावं. घरामध्ये भंगलेली मूर्ती ठेवू नये, त्यामुळे घरात नकारात्मकता कायम राहते. नवरात्र सुरू होण्यापूर्वी तुमच्या घरात कोणत्याही देवतेची तुटलेली मूर्ती असेल तर ती आपण घराबाहेर काढावी. शिवाय घरात एखादा तुटलेला झाडू असेल तर तोही आपण घराबाहेर काढावा, कारण झाडू हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्यामुळे नवरात्री सुरू होण्याआधीच आपण नवीन झाडू घरामध्ये आणावा. त्याचबरोबर जुने फाटलेले चप्पल, बूट असतील ते देखील घराबाहेर काढावेत, कारण त्यामध्ये नकारात्मकता मोठ्या प्रमाणावर साठवलेली असते. तसेच जुने फाटकी कपडे असतील ते देखील आपण घराबाहेर काढावेत. त्यासोबतच बंद पडलेले घड्याळ असेल तर ते देखील नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे रिपेअर होणार असेल तर ते आपण रिपेअर करावं, नाहीतर टाकून द्यावं. त्यासोबतच गॅलरीमध्ये वाळलेली रोपं असतील तर ते देखील आपण काढून टाकावीत. श्री स्वामी समर्थ.